नमस्कार मंडळी, आज आपण खूप गूढ पण आपल्याला नेहमीच जाणवणाऱ्या आध्यात्मिक अनुभवावर बोलणार आहोत. हो, जेव्हा आपण मनापासून आरती करत असतो, मंत्र म्हणत असतो किंवा एखाद्या शांत ध्यान अवस्थेत जातो, त्यावेळी आपल्या डोळ्यातून आपोआप अश्रू व्हायला लागतात किंवा मग जांभळ्या येतात किंवा शरीर आळसावतं. हे नक्की का होतं? बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की अरे पूजा चालू आहे, मग मध्येच जांभळ्या आल्या तर ते पूजा सफल होणार नाही का, किंवा नेमकं यामागचं काय कारण असेल? आणि अशा जांभळ्या येणं, आळस येणं, मध्येच फंबलिंग होणं, हे सगळं म्हणजे काही अशुभ संकेत यामागे असतील का शुभ संकेत असतील की नेमकं यामागे कारण काय असेल, हे नेहमीच आपल्याला प्रश्न पडतात. काही जणांना वाटतं की हे आपल्या भावना असतात त्यामुळे होतं, काही जणांना असं वाटतं की झोप येण्याचं हे लक्षण आहे, पण याचं खरं कारण मात्र अजून खूप खोल आहे. ते म्हणजे आपलं शरीर, मन आणि आपल्या आत्म्याचा संपर्काचा अनुभव. हो, आपलं शरीर, आपला आत्मा हे एकमेकांशी संपर्क साधतात. आता हे असं का होतं, यामागचं कारण आपण नेमकं काय आहे ते समजून घेऊया. आता जेव्हा आध्यात्मिक शुद्धीकरण आपलं होतं, स्पिरिच्युअल क्लिन्झिंग जेव्हा होतं, म्हणजे जेव्हा आपण पूजा, आरती किंवा कुठलाही मंत्र उच्चार करतो तेव्हा आपल्या सूक्ष्म शरीरावर सकारात्मक ऊर्जा परिणाम करत असते. त्यामुळे आधी साठवलेली नकारात्मकता बाहेर पडत असते. यामुळेच अश्रू किंवा जांभळ्या किंवा अंगात थोडासा कंप जाणवणे हे त्या प्रक्रिया असतात. त्याचबरोबर प्राणशक्तीचा प्रभाव होत असतो, म्हणजेच शिव, विष्णू अथवा देवीची उपासना करताना विशेष प्राणशक्ती आपल्या शरीरात प्रवेश करत असते. आपलं शरीर, विशेषतः आपली नाडी आणि चक्र ही ऊर्जा झेपावताना काहींना जड वाटू शकतं. त्यामुळे जांभळ्या, थकवा या भावनांचा उद्रेक आपल्या शरीराला आपल्या शरीरातून दिसून येतो. त्याचबरोबर इमोशनल रिलीज होत असतं, भावनिक रिलीज होत असतं. तेच म्हणजे आपण कित्येक वेळा मनात भावना दडपून टाकतो. पूजा करताना हे मन शांत होतं आणि दडपलेली भावना अश्रूंमधून बाहेर येते. त्याचबरोबर आध्यात्मिक जागृतीची सुरुवातही यातून होत असते. काही लोकांना हे लक्षणं म्हणजे आपल्या आध्यात्मिक प्रगतीची सुरुवात वाटते. जेव्हा आपली आपल्या अंतर्मनाशी नाळ जुळते तेव्हा असे अनुभव आपल्याला येतात. आता यावर उपाय म्हणून आपण काय करायचं, तर पूजाला पूजेला बसण्यापूर्वी श्वसन नियंत्रण करायचं, थोडीशी ब्रीथ प्रॅक्टिस करायची, ओंकार जप किंवा पाच ते सात वेळा तुम्ही दीर्घ श्वासोच्छवास करा. याने तुमचं मन एकाग्र होईल.
किंवा मग तुम्ही ओम शांती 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 असा मंत्र म्हणा. हा मंत्र म्हणत असताना एकदा जरी म्हणला तरी मनाला काय शांतता वाटतं हे तुम्ही अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. त्यानंतर तुमचं आसन आणि तुमची स्थिरता. हो, पूजेसाठी शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशा बघूनच बसावं. योग्य आसन वापरल्यास ऊर्जा सहज प्रवाहितही होते. त्यामुळे तुमचं आसन हे पूजेसाठी नेहमी एकच ठेवा आणि ते व्यवस्थित स्वच्छ केलेलं असावं. त्याचबरोबर गंगाजल किंवा तुळशीची पानं तुम्ही थोडंसं डोळ्यांवर शिंपडा. काय करायचं, पूजेला सुरुवात करताना थोडंसं गंगाजल आपल्या कपाळावर आणि डोळ्यांवर शिंपडलं तर थोडीशी आपल्याला शांतता लाभते, आपलं मन कुलिंग इफेक्ट शांत होतं. आता जर आपल्याला अजून आपलं मन शांत ठेवायचं असेल तर त्यासाठी कुठले मंत्र म्हणायचे, तर ओम नमः शिवाय शिव या शिवाचे स्मरण करा आणि मंत्र तुम्ही हा जपा, यामुळे तुमचं मन शांत होतं. त्याचबरोबर ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ही देवाची ऊर्जा जागवणारा मंत्र आहे. कुठलीही देवी तिची जर ऊर्जा तुम्हाला जागृत करायची असेल तर तुम्ही हा मंत्र म्हणा. त्याचबरोबर ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम हा मंत्र तुमच्या आयुष्यात शांती आणण्यासाठी व तुमचं आयुष्य वाढवण्यासाठी म्हटला जातो. त्याचबरोबर आपली जेव्हा पूजा संपन्न होते, पूजा पूर्ण होते, त्यानंतर काही क्षण आपण ध्यानात बसावं. मंत्र उच्चारानंतर दोन ते तीन मिनिटं डोळे तसेच बंद ठेवावेत आणि शांत बसून मन तुमचं थांबवून स्थिर होऊन थोडा वेळ बसा आणि त्यानंतर मग आपल्या डेली रुटीन रोजच्या कामाला तुम्ही लागा. आता मंडळी, हे अनुभव म्हणजे आपण अध्यात्माच्या वाटेवर चालू आहोत याचा संकेत आहे. यामागे कुठलीही भीती नाही तर श्रद्धा हवी. आपण जेव्हा पूजेमध्ये मन पूर्ण तन आणि आत्मा एकत्र करतो तेव्हा हे नैसर्गिक पवित्र असे अनुभव आपल्याला येत असतात. त्यामुळे पुढच्या वेळेस जेव्हा तुम्हाला अश्रू येतील, झोप लागते असं वाटेल, तेव्हा ते थांबवू नका, ते आहेत तसे स्वीकारा, कारण हेच तर आहेत देवापाशी एकरूप होण्याचं एक साधन. आणि नेहमी असं म्हणत राहा की बा माझं काही नाही बाबा, तुझंच सर्व आहे, असा समर्पण भाव आपल्यामध्ये ठेवा. आणि या समर्पण भावाने जर तुम्ही देवाची पूजा केली, अगदी कुठल्याही देवाची पूजा तुम्ही केली, फक्त दे आपलं जे काही आहे ते सगळं देवाला देऊन टाका आणि त्या समर्पण भावाने तुम्ही पूजा करा, मग बघा तुमच्या डोळ्यातून आपोआप अश्रू यायला लागतील.
ज्याप्रमाणे शंख, घंटा किंवा मंत्र उच्चारले जातात, त्यावेळी वातावरणात निर्माण होणाऱ्या कंपनांमुळे आपल्या चक्रावर परिणाम होत असतो. विशेषतः जे आपलं हृदय चक्र असतं आणि आज्ञाचक्र असतं ते पूजेच्या क्षणी सक्रिय होत असतात. हे चक्र भावना, प्रेम आणि आध्यात्मिक शक्तीशी निगडीत असतात. मंडळी, जेव्हा आपण खऱ्या अर्थाने भक्तिभावाने पूजेला बसतो तेव्हा डोळ्यातून अश्रू म्हणजेच देवाच्या सानिध्यात मन वितळतंय आपलं, ह्याची खूण असते. तो एक संकेत असतो की आता तू तयार आहेस आत्म्याशी संवाद साधायला, परमात्म्याकडे जाण्याचा प्रवास सुरू करायला. तर जर हा अनुभव तुमच्याही आयुष्यात आला असेल तर ही अनुभूती, हे ज्ञान तुम्ही इतरांपर्यंत नक्की पोचवा आणि Pratu's life and living या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अध्यात्माच्या हृदयस्पर्शी प्रवासात आमच्याबरोबर जोडून या. हर हर महादेव.